नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याण_पश्चिम इथल्या गोवा_नाका इथे आलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो की खूप इथे गर्दी आहे. अ, माणसं खूप अगदी सकाळपासनं ते अगदी रात्री बारा वाजल्यानंतर सुद्धा इथे गर्दी पाहायला मिळते. याचं कारण काय हा एक प्रश्न मोठा तुम्हा सगळ्यांनाच इथे उपस्थित होईल. मात्र आज आपण इथे भेटायला आलेलो आहोत पम्मी गुरुमातांना आणि पम्मी गुरुमातांजवळ सगळ्या ज्या काही समस्या आहेत, आपले प्रश्न आहेत, अ, ज्या काही अडचणी आहेत त्या अगदी भक्तिभावाने इथे सोडवण्यासाठी संपूर्ण कल्याणच नाही तर आजूबाजूच्या शहरातनं आणि फार लांब लांबून इथे लोक येत असतात. अ, पम्मी गुरुमाता यांची खूप ख्याती आहे आणि कुठलीही समस्या असेल, कुठलाही प्रश्न असेल तर त्या अगदी सहज सोडवतात आणि म्हणूनच या श्रद्धेपोटी अगदी सकाळपासून ते रात्रीपर्यंत ही एवढी मोठी लोकांची गर्दी इथे असते. आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत आणि आपल्या चॅनेलमध्ये त्यांचं स्वागत करणार आहोत.
आज ह्या ठिकाणी मी महाकाली म्हणून आदिमाया शक्ती दरबारात मी चालवते. ह्या ठिकाणी सगळ्या प्रकारची लोक, सगळ्या जातीची, सगळ्या पंथाची, सगळ्या लोकांची सगळी लोक इथे येतात. भाव्या भक्तीने आपल्या महाकाली देवीसमोर, काळेश्वरी देवीसमोर जी मनातली जी काही गाराणी आहेत ती त्यांच्यासमोर यथाशक्ती यथाभक्ती मांडतायत. जर मनाच्या अंतरापासून कुठच्याही मनापासून जर कुठच्याही दगडाला जरी तुम्ही गाराणं केलं तरी तुमचं ऐकलं जातं.
हम्म.
तसंच श्रद्धेने जो श्रद्धेपोटी जो कोणी येतो आणि इथे माझ्या आदिमाया शक्तीच्या दरबारात येऊन जर आपल्या मनापासून जे काही असेल, तुमच्या मनातले घरातले जे काही समस्या असेल किंवा काही संकट असतील किंवा काय असेल ते देवाला गाराणं करून ते त्यांची पण, पण पूर्ण होते.
हम्म.
मग किंवा त्यांचे नवस असतील भावभक्तींचे, जशी त्यांची कामं झाली ते साडी चोळी वटी मानपान त्यांच्या मनाप्रमाणे यथाशक्ती यथाभक्ती देवीला अर्पण करतायत.
अ, तुमच्याकडे ही लोक आम्ही बघतो फारच झुंबड आहे, तर ही कुठून कुठून लोक येतात आणि कधीपासनं अ, तुम्ही अ, हे जे सगळे समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करता?
हे तुम्हाला आता कळलं असेल, वयाच्या आठव्या वर्षापासून मी आज मी बसता बसता हळूहळू ही हळूहळू लोकांनी पब्लिसिटी केली आहे.
अच्छा.
मी काही मोठी नाही, मी तुमच्यासारखी सामान्य माणूस आहे आणि माझ्या भक्तिशक्तीने आदिमाया शक्तीचा हा पिवळा हा दिसतोय, एवढ्या सगळ्या लोकांना माझा उचलून पाच बोटाचा भंडारा देते.
हा. हा.
भगवती आलेल्या भक्तांचं सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं रक्षण कर, सगळ्यांच्या पाठीशी उभे राहा, सगळ्यांच्या मागच्या कर्कसा दशा महादशा जी काही असेल किंवा कुठच्या गोष्टीने त्रासलेली असतील, रंजलेली असतील, गांजली असेल, त्यांची भावाभक्तीने मनोकामना पूर्ण होते.
हम्म.
आणि जो कोणी येतो त्याचे जसे तुम्ही माझे व्हिडिओ टाईप करते तसे मी प्रत्येक भोळ्या भक्ताचे आज व्हिडिओ करून माझ्या इन्स्टाद्वारे टाकते आणि त्या इन्स्टावर सगळं बघून आज हे सगळे आलेले आहेत.
हम्म.
आज कर्नाटक, रायगड जिल्ह्यातून, मालवण जिल्ह्यातून, आपल्या पूर्ण प्रांतातून जिथे जिथे असेल भोळ्या भक्तीने शक्तीने जो कोणी असेल तो आपल्या मनासारखं येऊन येता भक्ती इथे येऊन एक दिवस अगोदर नंबर लावतो किंवा त्याच्या आधी पाहिजे.
हम्म. हम्म. अच्छा.
तरीही मी पण माणूस आहे, तरी पण मी प्रत्येकाला जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढा वेळ देते. ही बघा, ही कशी झुंबड लागलेली वरपासून खालपर्यंत.
बर बर हो.
त्यासाठी याच्यानंतर तुम्हाला आमचा देवाचंही दर्शनही करून दाखवते.
हम्म, हम्म.
म्हणून प्रत्येकाने तुम्हीही दर्शन घ्यावा. तुमच्यासाठीही मी गाराणं करते, आपल्या भारताच्या संरक्षणासाठी, आपल्या देशासाठी, बरोबर, आपल्या पोलीस बांधवांसाठी, आपल्या आर्मी बांधवासाठी मी हमेशा मनापासून प्रार्थना करते.
हम्म. हम्म. हो.
जे आदिमाया शक्ती जर कोण रंजलेले गांजलेले कोण हॉस्पिटलमध्ये असतील, आदिमाया शक्ती ज्या डॉक्टर लोकांना त्यांच्याही हाताला यश यावे, रोग्यांना बरं व्हावं, सगळ्यांनी ही प्रार्थना करते.
हम्म. अच्छा.
मनापासून भक्तिशक्तीतून खरोखर प्रार्थना केली, ती प्रार्थना आईजवळ पोहोचते आणि माझी मांढरदेवी काळेश्वरी आणि ही महाजगदंबा खरोखरच भारताच्या पुन्हा जगाच्या कानाकोपऱ्यात आहे.
हम्म.
बोलता मांढरच्या काळीचं भगवती आदिमाया जगदंबा जशी तुम्ही मनापासून आलात आणि भगवती तुमच्यासाठी प्रार्थना करते की तुमच्या यशाला यश येवो, तुमच्या नोकरी धंद्यात कामधंद्यात बरकत येवो आणि असं तुमचं नाव पोलीस माझा यांच्यासाठी माझं मनापासून आणि खूप खूप शुभेच्छा, असं त्यांचं नाव हवं आणि भारताच्या कानाकोपऱ्यात कुठे काय चाललंय आणि काय नाही हे त्यांनी पडताळून बघावं, ही माझी खरोखर इच्छा आहे. कारण का कसं असतंय, कोण काय करत असेल कोण काय ते जगाला माहिती आहे, पण मी जगासमोर पूर्ण ओपन पिक्चर आहे आणि येतात बघतात आणि मी स्वतः दाखवते आणि मी सगळ्यांची इज्जत करते आणि सगळ्यापासून आज आपल्या सगळ्या गोर गरीब जनतांना खरोखर आराम व्हावा, त्यांना संकटातून बाहेर निघावे, हीच माझी प्रार्थना आहे.
हम्म. पम्मी गुरुमाता यांना आपण आता भेटलो आणि आपण पाहतोय की खूप मोठ्या संख्येने इथे नागरिक आपल्या समस्या घेऊन अ, इथे आपली गाराणी मांडण्यासाठी आलेले आहेत. आणि हा दरबार जो भरत असतो त्या दरबारामधनं कुणीही असाच जात नाही, तर अगदी गाऱ्हाणं मांडल्यानंतर त्यांची जी काही दुःख आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्यांचं निराकरण होतं, निवारण होतं. आणि म्हणूनच फक्त फक्त माउथ पब्लिसिटीवरनं एवढ्या मोठ्या संख्येनं लोक इथे येत असतात आणि आपले प्रश्न सोडवतात. की लोक अगदी म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी सात ते रात्री दुसऱ्या दिवशीचे म्हणजे पहाटेचे तीन चार वाजेपर्यंत सुद्धा लोक असतात, पण रिकाम्या हाती कुणालाही त्या पाठवत नाहीत. तर मला वाटतं हेच अ, या संपूर्ण म्हणूया आपण यशाचं गमक आहे. आणि आपले समस्या किंवा प्रश्न जे आहेत ते इथे सुटले जातात, सोडवले जातात आणि म्हणूनच लोक अगदी दूर होऊन इथे येत असतात. पाहत रहा police Maza news. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.